तर मित्रांनो, आज आपण सकाळी 6 वाजता उठून शेळ्यांचे पिल्ले वगैरे पाजून घेतले आणि आता आपण आलेलो आहोत धारा काढायला. उठ उठ उठ. हे पहा मित्रांनो, आता आपण धारा काढून घेणार आहोत. हिला पिल्ले आहेत पर ही पिल्ले पेत नाहीत हिला. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो, तुम्ही कधी धारा काढलेल्या आहेत का शेळ्यांच्या? आपल्याकडे अशा मित्रांनो दूध देणाऱ्या 7-8 शेळ्या आहेत. हे बघा, त्यातली एक ही, हिचं पण दूध काढावं लागेल. दुसरी, तिसरी इथं बसली आहे. आता या शेळीचंही पूर्ण 1-1.5 लिटर दूध निघेल. मी दाखवतो दूध काढून झाल्यावर. हे पहा मित्रांनो, एका शेळीचं दूध काढून झालेलं आहे. आता आपण या दुसऱ्या शेळीकडे येत आहोत. ही शेळी जरा उभाच राहत नाही मित्रांनो. या शेळीला काय प्रॉब्लेम आहे? तर आता हिचं पण दूध काढून घेऊया आपण. दूध काढून झाल्यावर मी दाखवतो. ही हिचीच पिलू आहे बघा.